जी सर, बोलिए.
सर, ऐसी कौन सी चीज है जो दुनिया का हर आदमी बदलना चाहता है?
बीवी.
अहो ऐका की, तुम्हाला आपल्या लग्नात माझ्या वडिलांनी एक तोळा सोन्याची गोप दिलते, आठवते का?
होय, आठवते की. तुझ्या बापानं एक तोळा सोन्याची गोप देऊन मोठी लट तोप दिलती, ते बी चांगलंच आठवतंय.
मोहनराव, काय झालं?
काय सांगाव? अहो, सारी भाकर जळाली, पिठलं काळ.
अहो जाऊ दे आता, हे गडबडीत जेवण आहे.
काय गडबडीत जेवण यासाठी आम्हाला आणलं का काय?
भाग्य, तुला अक्कल बिक्कल ऐका नाही काही?
काय झालं?
कुशाल भाकर जाळलीस.
मग जळली असं.
तू बायको एका हैवान आहे.
ओ, हे बघा पर्स किती छान आहे, वीस हजार रुपयाचा आहे, घेऊन देता का?
घेऊन देतो, पण एका अटीवर. पाणी बिल, लाईट बिल आणि गॅसचं बिल तुला भरावं लागेल.
तुम्हाला येड बीड लागले का काय? लाईट बिल, पाणी बिल भरायला माझ्या पाकिटात दहा वीस रुपयाच्या वर एक रुपये सुद्धा राहत नाही.
मग तुला दहा वीस रुपये ठेवायला वीस हजार रुपयाचा पर्स पाहिजे का?
हा.
पहले हम हिंदुस्तानी बहुत खूबसूरत हुआ करते थे, फिर एक दिन हमारा आधार कार्ड बन गया.
ओ, तुम्हाला एक विचारू का?
विचार की.
तुम्ही मनापासून सांगा बरं, तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद कधी होते?
तू माहेरी गेल्यावर. सुनी, मी यावर्षी सोनं, नाणं, गाडी, बंगला, प्रॉपर्टी सगळं काय घेणार आहे. माझी लाईफस्टाईल मी पूर्ण बदलणार आहे.
पण तोंडाचं काय करणार?
खुश रहना प्रेशर कुकर से सीखिए. पिछवाड़े में चाहे कितनी भी आग लगी हुई हो, सीटी बजाना नहीं भूलता.
अहो ऐका की.
बोल की काय?
आपण विमानानं फिरायला कधी जायचं?
जाऊया की, तू तयार होऊन बस.
अय्या, खरंच? पण कधी?
आज रात्री स्वप्नात.
ओ, माझ्या माहेरच्यांविषयी दोन शब्द प्रेमाचे बोला की.
तुझ्या माहेरच्या लोकांसाठी का?
होय.
हमें तो लूट लिया बायकोच्या माहेरवाल्याने, काळ्या काळ्या मेहुण्याने, गोऱ्या गोऱ्या मेहुणीने.